बोल ना नवीन पिक्चर,
कसा कसा चित्रपट?
चित्रपटाबद्दल माहिती दे तुझ्या भूमिकेत.
चित्रपट.
तुम्ही प्रश्न तरी घेतला, मी असंच कसं.
सूरज, तुझा पहिला चित्रपट आहे, तर याबाबत तुला काय वाटतं?
काय?
मला खूप आनंद आहे, कारण माझ्याच पॅटर्नवर आज झापूक झुपूक येतोय पंचवीस एप्रिलला. नक्कीच पहा, एकदा फक्त माझ्या विश्वास ठेवून बघा. मी काय असं माझ्या ह्याने लय बोलत नाही की एकदा विश्वास ठेवून बघा आणि बघा, तसं काय नाही. पण खरंच पिक्चर लय भारी सरांनी आणि आम्ही लय मेहनत घेतली, इतका भारी पिक्चर केला ना. तुम्ही एकदा थिएटरमध्ये जाताना तर सारखं जाताना असला भारी पिक्चर आहे झापूक.
तुझी
तुम्ही यापूर्वी बी काम केलं आहे, यात काय फरक वाटतो दोन्हीमध्ये?
म्हणजे पहिलं मी केलं साईड कॅरेक्टर, म्हणजे छोटं कॅरेक्टर होतं माझं, त्याच्यात मला माहीत नव्हतं. आणि पब्लिक कसं आहे, माझं फॅन आहेत ना, त्यांना मी देव मानतो. आणि बिग बॉसला मला किती त्यांनी सपोर्ट केला, त्यांनी बिग बॉसची ट्रॉफी जिंकून दिली, तर ती बिग बॉसची ट्रॉफी माझ्या फॅनची, माझं त्याच्यात काहीच नाही. मी त्यांना लय काळजापासून मानतो. आता झापूक झुपूक पिक्चर त्यांच्या ह्यानीच सुपर डुपर आहे.
जरा ती भूमिका, स्टाईल जरा करून दाखव.
कुठली
हेअरस्टाईल.
नाही, नाही, डायलॉग.
ती झ- झापूक झुपूक ज्याच्यामुळं तुझं
झापूक झुपूक, झापूक झुपूक.
हळूहळू नाही, एक मिनिट, डायलॉग.
डायलॉग डायलॉग तोच.
बोलू?
हो.
गाणं बोलू ना आमचं आता आलेलं पत्त्याचं आमचं.
हो.
मी बोलताना गोलीगत झापूक झुपूक झापूक झुपूक, मी बोलताना गोलीगत झापूक झुपूक झापूक, मी फालतूला गोलीगत झापूक झुपूक झापूक झुप, मी गोल गोल गोलीगत झापूक झुपूक झापूक, मी गोलीगत आलो इथं. मग लाडे बघा आता, मग बुक्की टिंगुल आणू का? हं.
मस्त.
बस. बाकी.
बरं, आप-
सर, अ,
नाही नाही, ते काल जे शो झाला मुंबईमध्ये, तो कसा होता?
हं.
ट्रेलर लॉन्च मुंबईचा.
कुठलं? टेलर लॉन्चला मला माहित नव्हतं की रितेश सर आम्हाला डायरेक्ट बिग बॉस मध्ये धक्का द्यायचं, म्हणजे धक्का, कारण आम्हाला माहितच नव्हतं की रितेश सर आल्यास. म- मला माहितच नव्हतं, मला डायरेक्ट धक्का दिला रितेश सरांनी, मागं होतं. आणि मी म्हणलं कोणतरी येणार नाही असं म्हणलं. अभिदादा म्हणला कोणतरी येणार नाही, तुला माहिती आहे का खास माणूस आहे लय. मला माहित नव्हतं, मी पुढे बोलत होतो आणि रितेश सर मागच. मी इतकं खुश झालतो ना, म्हणजे आनंदात इतकं सरांनी मला त्या बिग बॉस मध्ये सपोर्ट केला, तुम्ही नाला तुम्ही भिडा. मग तेव्हा मी पेटलेलो, असं पेटलेलो, बिग बॉसच गाजावला.
तुमचे ताई पण आलते, कसा मोमेंट होता तो?
तेव्हा बहिणींनी माझ्या आईबापांचं नाव काढलं का, तेव्हा मी लय मनापासून तुटलेलो. कारण आईबाप असेल तर आपलं आयुष्य आहे, नाही तर आपल्याला कोणी जीवनात इथलंच नाही. इतकं आपलं हाल होतात. माझ्या आई मरे माताने मला जगावलंय, तिथं निवड नारळ खाऊन मी मोठा झालोय. आणि मी हिंडत होतो इकडं तिकडं, एक अन्नाचं टुकलं म्हणजे भाकरीचं टुकलं भेटत नव्हतं, शिलं टुकलं खात होतो मी. त्याच्यावर आम्ही तेल मसाला खायचो. आणि असं देवीकडे गेलो ना तर लोक इकडं म्हणजे जेवायला वाढतात का बरबट म्हणून आम्ही मटण बिटन खातो. तिथं गेलो ना तर हाकलायची, म्हणजे बालकपणी लहानपणी आम्ही किटल्या बिटल्या घेऊन जायचो.
खाल्लं तरी मी देवीचं कालवण घरी न्यायचो आई आप्पाला की तुमचं बी पोट भरा, माझं बी भरलंय, असं मी करायचो.
बिग बॉस नंतर तुमच्या जीवनात काय फरक परिणाम झाला किंवा काय फरक झाला?
बिग बॉसने माझं आयुष्य बदललंय आणि टिकटॉकने मला फेम दिली आणि गोलीगत धोका दिलाच, पण काय त्याच्यात काय मी मानत नसतो, कारण ती चिंच ॲप होतं.
अगोदर तुम्हाला बिग बॉस मध्ये जायला तुम्ही तयार नव्हता
हा, बिग बॉस मध्ये जायला मी तयार नव्हतो.
आणि गेल्यानंतर मग कसं वाटलं, म्हणजे काय क-
आम्हाला तर आधी डो डोलं बांधून नेलं.
हा.
आम्हाला कोणी कुणाची एकामेकाची नावं सांगितलंच नाही. आम्ही फोटो काढायला गेलतो तर आम्हाला ती वाघाचं चित्र लावलेलं असं तिला असतं ना, असं शेरचं चित्र लावलेलं मास्क, तर आम्हाला फोटो काढला आम्ही, माहित नव्हतं की घरात ही व्यक्ती आहेत असं. पण मी साधा व्यक्ती मुलगा खेडेगावातला, आणि खेडेगावातला मुलगा सिटीतल्या अख्ख्या मुले म्हणा मुलं म्हणा त्यांच्यात गेलाय तर तो कसा वागन, मला हातात हात बी दिला नाही साधा कोणी असं. मग मी म्हणलं जाऊ द्या, काय नाही होत आपलं. दोन माणसं होती मला, मी त्यांना ओळखत होतो, अंकित ताई आणि डीपी दादा, म्हणजे आम्ही इंठावरची माणसं आहे ना, त्यामुळे ओळखत होतो.
ते आता जे गाणं नवीन रिलीज झालं त्याबद्दल तिघांचं मन जरा काय, आता नवीन जे गाणं रिलीज झाले का त्याबद्दल?
कुठलं?
झापूक झापूक झुपूक गाणं.
हां, जाऊ
झापूक झुपूक गाणं ही माझ्या आई मोरे माताचा शब्द आहे, ह्यांनी पत्याने घेतलाय मला. आई मोरे माताचा शब्द घेतलाय ना, ते मला लय आवडलाय, माझ्या काळजाला लागलाय. तर कारण तिच्यामुळे मी आज इथं पोचलोय. आणि ओ खंडोबा पप्पांमरण माझं एक हाय वाक्य तुम्हाला दाखवतो. ओम नम शिवाय. पापा पार्वती मम्मी गणपती भाऊ कार्तिक भाऊ गौरी दिदी, अख्ख्या देवांचा आशीर्वाद, अख्ख्या देवींचा आशीर्वाद, आई मोरे माता, ओम नम शिवाय, शिव शंभो हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया.
सर, तुम्ही गाण्याबद्दल.